चला, सर्वांचं स्वागत आहे. चला, शिशीवर पाच जण आलेली तर पटपट कमेंट आणि लाईक करा. बघू एक नंबरला लाईक कोण करते पटकन. होय, इथं कुठं पुन्हा भाजीन चुलीमध्ये मटण बनवीन मटण. नमस्कार विजय कवी. नमस्कार नमस्कार सर्वांना. ताई, चपाती खायला येऊ का? चपाती नाही, भाकरी. आज सकाळी होती चपाती, आता भाकरी. चला, 11 जण आहे शिशीवर. चला, पटपट सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. चला, पटापटा पटापटा लाईक करा, सर्वांनी कमेंट करा. होड हड.
जामखेडा कंपनी चालू आहे का? नाही, जामखेड कंपनी चालू आहे का मला? काय दादा, समजलं नाही बघा. कंपनी म्हणलं तर काय मला माहित नाही बघा. चला, 125 जण आहेत, पटपट सर्वांनी लाईक करा बरं. लाईक कोण कर नाही, कमेंट कर नाही. पटापटा सर्वांनी कमेंट करा. रामनाथ, रामनाथ दादा, नमस्कार नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. चला, पटापटा सर्वांनी लाईक करा. भरपूर जण आहेत शिशीवर. लाईक करा, लाईक करा. लाईक कोणच करत नाही. लाईक करा सर्वजण. लय लवकर स्वयंपाक चालू आहे. नमस्कार नमस्कार माई दादा, नमस्कार बर का. लवकरच चालू आहे बघा स्वयंपाक. आज जास्त शेतातलं काम नव्हतं ना, लवकर उरकलं आज शेतातलं काम. शेतातलं काम संपलं म्हणून म्हणजे लवकर बनवून घ्यावं. पुन्हा काय करते बाळ, संध्याकाळ व्हायला लागली की 6च्या पुढून कुणापाशी जास्त राहतच नाही. किती बी म्हणलं तरी चुलीपाशीच येतं. मग चुलीत काटक्या घालायला बघतो. मग पोळण ही होईन म्हणून लवकरच आपलं करायला. बाळ खेळायला गेले. कांदे संपले वाटतं. हा, संपले बघा कांदे. माई दादा, संपले कांदे. कोंबड्या किती आहेत? कोंबड्या आहेत, 2-1 हजार आहेत. संध्याकाळचं जेवणाची तयारी का? हा, संध्याकाळच्या जेवणाची तयारी. नमस्कार, मी तुला हा बघा, माई दादा काय म्हणतात बघा, ऐका नीट, वाचा त्यांची कमेंट.
नीट कमेंट करा सर्वजण. आणि छान छान कमेंट करा, नाही तर वरी ढगात पाठवील बघा. कोठे राहता तुम्ही? मी धाराशिवमध्ये राहते. मराठीतून कमेंट करा सर्वजण. ताई, म्हणूनच मी ग्लू मागत होतो तुला, ते असले घाण कांदे येतात म्हणून. हा, नालायक लोक असते तो माय दादा, पण मला ती जमत नाही किंवा माय दादा. आणि त्या दिवशी भैया होतं तर तुम्ही ध्यान पण केलं नाही बघा. भैया बसले होते का नाही थोडे 5 मिनिटं लाईव्हला, त्यांना म्हणलं असता तर त्यांनी लगेच दिलं असतं का नाही? तुमच्या बी कसं लक्षात आलं नाही काय माहिती. नालायक लोक असते ते, त्यांना कसं आहे माहिती का, संस्कार, त्यांचे संस्कार आपल्याला कळतात बघा कसले, तर आपल्याला लायकीच नसती तसल्यांची कमेंट करायला. हो ना, तुम्ही जेवणाची तयारी, संध्याकाळच्या जेवणाची तयारी का? हा, नालायक लोक आज कुठून यायला लागली काय माहिती इतकी. आवाज कमी करा. आज भरपूर नालायक लोक यायला लागली बघा, जे जी लायकी नाही ती सुद्धा आपल्या चॅनलवर यायला लागली. चला, सर्वांनी पटपट कमेंट करा.
त्याला थोडं तिकडं खाली घेऊन जावा की. होय हो, कोंबडीच्या घराकडे नाही त्याला ती राहतोय थोडं एक 5 मिनिटं. केलं त्याला ब्लॉक आता. नमस्कार ताई, नमस्कार. सपोर्टिंग कमेंट करतात दादा, माळी दादा, धन्यवाद धन्यवाद माळी दादा. होय हो, तेव्हा का ती उचलायला लागलं बघा स्टँड. होय हो, आवाज कमी करा किंवा पिल्या माग सर, आपलं नाही काकाच ती माग सर. हा काका खवळत त्या माग सर. हा हा बाबा पोहतय. आज काय जेवायला बनवता ताई? आज भाकरी आणि कांद्याची पात आहे. आज कांद्याची पात आणि ज्वारीची भाकरी. आपले गाव कोणते आहे? माझे गाव धाराशिव आहे. माग सर, आज काय जेवायला बनवता ताई? आज ज्वारीची भाकरी आणि कांद्याची पात. अरे पिल्या नाही किंवा त्याला.
चला, सर्वांनी कमेंट करा आणि छान छान कमेंट करा बरं का. गावरान भेंडीची भाजी आहे. गावरान भेंडीची भाजी आहे. हो का? डोळे छान आहेत तुमचे. धन्यवाद, धन्यवाद. चला, पटपट सर्वांनी लाईक करा. कांद्याचे काय, कांद्याच्या पातीची भाजी खूप छान लागते. हो ना. चला, पटपट सर्वांनी लाईक करा बरं आणि कमेंट, पटपट कमेंट करा. नमस्कार, नमस्कार अशोक दादा, नमस्कार. भाकरी तुम्ही छान करताय. हो, धन्यवाद, धन्यवाद. स्वयंपाक करायची सोडून ऑनलाईन व्हायचं नाही गरज आहे का? आहे, आहे, गरज आहे म्हणून तर चालू आहे. तुम्हाला काय अडचण आहे का? मी करते दोन्ही पण काम. तुम्हाला काय अडचण असेल का तर सांगा. माझी आई खूप छान भाजी बनवते. हो का? बर बर. नाही, खरंच पहिली लोक आहेत का नाही, भाजी छान बनवतात बघा. तुमचं वय किती आहे? काय करायचंय तुम्हाला वयाचं माझ्या? वेळ चुलीवरची भाकरी छान लागली. हां, छान लागते. आम्हाला काहीच अडचण नाही. करा करा लाईक. चला पटपट सर्वांनी लाईक करून घ्या बरं. झाले आपल्या आता भाकरी बनवायच्या. झाले, शेवटची एक भाकर आहे. भाजी बनवायची पात मस्तपैकी तव्यामध्येच बनवायची मोकळी. कोणा कोणाला आवडती कांद्याची पात सांगा बरं कमेंट करून पटपट सर्वांनी. खूप छान भाकर, तुमच्या हाताची भाकरीची चव घ्यावी लागती. आई गावाला गेली, दोन भाकरी पाठवून द्या. गाडी काय गाडी खिचडी करून खायला का खिचडी करून खायला कंटाळा आलाय. बर बर, पाठवून देऊ देऊ. खूप छान, धन्यवाद. गाव कोणतं आहे ताई? धाराशिव. भाकरी छान करता, धन्यवाद. तू शेतकरी आहे, तुम्ही शेतकरी आहात का? हां, मी शेतकरी आहे. एवढ्या लवकर भाकरी करताय ताई? हो, हे लवकरच करते बघा. बाळ आहे ना आपलं, बाळ राहत नाही बघा. जेवायला यायला लागतंय. हां मग, हां या या. कोणचं गाव हाय हो? धाराशिव हाय हो. भाकरी भाकरी आणि दूध खायला यायचंय. हा या या या. धाराशिव मधून कोठून? तसं सांगता येत नाही गावाचं नाव. धाराशिव जिल्हा. नमस्कार. चुलीवरची भाकरी खूप छान लागते. हा, चुलीवरची भाकरी खूप छान लागते.
चला पटपट पटपट सर्वांनी लाईक करा. लाईक कोणच करणा गेले. झाले आपल्या भाकरी बनवायच्या आता मस्तपैकी कांद्याची पात. चला पटपट सर्वांनी लाईक कमेंट करा. आज मटण आहे का? नाही नाही, मटण कोण खात नाही आपल्यात. बघा ती दादा सपोर्टिंग कमेंट करतात. ताई, चार चाकी गाडी कोणती आवडती? मी त्यावर व्हिडिओ बनवतो. सांगू सांगू नक्की कोणती आवडते. चला पटपट सर्वांनी लाईक करा. पटपट सर्वांनी लाईक करा. सर्वांनी नवीन असेल त्यांनी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला नवीन असाल तर. चला पटपट पटपट सर्वांनी लाईक करा बरं. लाईक कोणच करा नाही गेलं. पात कापायला चाकू घेऊन आले चाकू. चाकू आणाय गेली ती चाकू.
संध्याकाळच्या जेवणाची तयारी चालू आहे का? हा, नमस्कार नमस्कार. तुमचं गाव कोणतं? धाराशिव. धाराशिव. गाव कोणतं आहे तुमचे? धाराशिव. इतक्या लवकर स्वयंपाक झाला? हा, लवकरच लवकरच असतो. मध्ये कांद्याची पात काढाय चालू होती म्हणून जरा उशिरा करीत होते, नाही तर लवकरच स्वयंपाक असतो. चला पटपट सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. उदगीर, बर बर. ताई फॉलोअर्स वाढत, काय करू? काय नाही दादा, चांगले व्हिडिओ टाकायचे. यूट्यूबचे वाढत नाहीत का फेसबुकचे? फेसबुकला काय आपण नसते. यूट्यूबचे म्हणलं तर चांगले व्हिडिओ टाकायचे, लोकांना समजलं असं, त्यांना आपलं बोललेलं चांगलं वाटलं पाहिजे, असे व्हिडिओ टाकायचे. 10 व्हिडिओ.